विकास लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अमोल दादा नमस्कार. हो अमोल दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे अमोल दादा. अमोल दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झालं का जेवण? लाईक केलं आहे, thank you Amol दादा, मनापासून धन्यवाद. नमस्कार, जय भीम जय शिवराय अमोल दादा. शैलाताई नमस्कार. अमोल भाऊ नमस्कार. विकास म्हणत आहे प्रतीक्षा, प्रतीक्षा नाही आले विकास. शैलाताई जेवण झाले का? हो विका ही अमोल दादा, आता जेवण झालं बघा माझं. जेवण झालं आणि तितक्यातच लाईव्ह जोडला, म्हणलं चला थोडा वेळ जोडावा, नंतर लय उशीरपर्यंत राहतो लाईव्ह, त्याच्यामुळे नको वाटतंय ना आता, उगाच बसून राहायला लागते, त्याच्यापेक्षा नको. पटापट कमेंट करा. कोल्हापूरची प्रतीक्षा, प्रतीक्षा नम्रता आहे कोल्हापूरची, विकास नाही आली नम्रता. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अमोल दादा भाऊला एक मेसेज टाका बरं. अमोल दादा, प्रकाश दादा ओके, लाईव्ह मध्ये स्वागत आहे प्रकाश दादा. हाय क्रांतिकारी जय भीम प्रकाश दादा, क्रांतिकारी जय भीम तुम्हाला पण लाईव्ह मध्ये स्वागत आहे प्रकाश दादा. दोन number like done, thank you, मनापासून धन्यवाद प्रकाश दादा. ओके म्हणतात, ओके. अमोल दादा नमस्कार म्हणतात प्रकाश दादा. अमोल दादा नमस्कार म्हणतात. प्रकाश भाऊ नमस्कार म्हणतात तुम्हाला पण आमचे अमोल दादा. अमोल दादा जेवण झाले का? पाऊस आहे का म्हणत आहेत. अमोल दादा जेवलात का हो? पाऊस कमी झालाय का? घरी आलात का?
प्रकाश भाऊ, माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? आमच्याकडे खूप पाऊस आहे म्हणतात अमोल दादा. अमोल दादा, सोनाजी लाईव्ह आलत्या का? सोनाजी लाईव्ह वर आलत्या का? लक्ष्मण दादा, एखाद्या जवळ आपल्या अशा आठवणीने ठेवून जा की नंतर त्याच्या जवळ आपल्या विषय जरी निघाला तर त्याच्या ओठावर थोडंसं हसू आणि <laughs> डोळ्यात थोडंसं पाणी आलं पाहिजे. वा वा लक्ष्मण दादा, एकच नंबर कमेंट. बरोबर आहे बरं लक्ष्मण दादा, तशीच आठवण ठेवायला पाहिजे, नाहीतर काही खरं नाही हो ह्या आठवणीचं. माझं जेवण झालं शैलाताई. ओके अमोल दादा. बाबासाहेब आंबेडकर विकास म्हणत आहे, शैलाताई शेतात आलो. हो का? रात्रीचं पण अमोल भाऊ इकडे पण पाऊस आहे प्रकाश दादा म्हणतात. हो का प्रकाश दादा? सगळीकडेच पाऊस आहे हो. पावसानं लय वैतागून टाकले. काय करावं त्या पावसाला. अमोल दादा कशाला शेतात? अमोल दादा कशाला शेतात म्हणत आहेत प्रकाश दादा. आशा आली नाही तवापासून काय झालं ताई तिचं? मला नाही माहिती विकास कोणती आशा म्हणत आहे. अमोल दादा रिप्लाय द्या, प्रकाश दादा म्हणत आहे. प्रकाश भाऊ आकडा आकाडा शेतामध्ये आहे, झोपायला यावं लागतं. हा बरं आहे. आकाडा शेतामध्ये आहे अमोल दादाचा, त्यामुळं आकड्यावरच आराम करतात प्रकाश दादा, अमोल दादा. बरं, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम अक्षय दादा, जय भीम. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अमोल दादा ओके म्हणतात प्रकाश दादा. भाऊ रडू नका हो भाऊ, भाऊ अमोल दादा रडू नका हो. अमोल दादा खरंच रडू नका बरं, भाऊ येतील. भाऊ या हो लवकर. भाऊला मेसेज करायचा लक्षातच नाही. जय भीम जय भीम जय भीम. अमोल दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा सर्वजण. हो, सर्वांनी लाईक कमेंट करा.
राजेश दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन, thank you दादा. जेवलात का राजेश दादा? एक नंबर ताज भेटला आज पण. हो बरोबर आहे, एकच नंबर ताज भेटला, दुसरा नंबरच नाही बरं. गुड नाईट ताईसाहेब, गुड नाईट राजेश दादा, गुड नाईट. करा करा आराम करा. तुम्हाला नालगोडातून बोलत होतो त्यावेळी मी. हो का विकास? बरं बरं. मच्छिंद्र दादा सात नंबर लाईक डन, मनापासून धन्यवाद दादा, thank you. Amol दादा सोनाजी लाईव्ह आना आलत्या का म्हटलं, रिप्लाय द्या ना लगेच. सोनाजी कोण आहेत लाईव्हला आलत्या का म्हणत आहेत अमोल दादा. प्रकाश दादा सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you sir सर्वांना. प्रकाश भाऊ काय झालं माहित नाही, कुठे दिसत नाही, अमोल दादा म्हणत आहेत. मराठी बॉय दादा हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? मराठी बॉय दादा जेवण झालं का? अमोल दादा ओके म्हणतात. प्रकाश दादा हो का विकास? बरं बरं, तुझ्या बायकोला घे म्हणा विकास मग आता. हाय मराठी दादा, जेवलात का हो? मी बीड जिल्ह्यातून आहे. मराठी दादा बीड जिल्हा माहिती आहे का तुम्हाला? बीड जिल्ह्यातून आहे. श्यामाताई क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. झालं का जेवण? आठ नंबर लाईक डन. श्यामाताई मी आत्ता जेवण केलं, तुमचं झालं का जेवण? लाईव्ह मध्ये स्वागत आहे श्यामाताई, जेवलात का? हो झालं. जेवण केलं का? हो जेवण केलं मी. मराठी दादा जेवण केलं. श्यामाताई नमस्कार म्हणतात तुम्हाला अमोल दादा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. श्यामाताई जेवण झालं का अमोल दादा म्हणतात. विकास येडके माझी ताई, बरं बरं. आणि thank you श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून thank you आणि खूप खूप धन्यवाद. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. Thank you thank you श्यामाताई supporting कमेंटसाठी मनापासून thank you आणि खूप खूप धन्यवाद. Thank you. पटापट कमेंट करा सर्वजण, अमोल दादा म्हणत आहे. श्यामाताई thank you supporting comment. ताई तुझी वहिनी बघत आहे लाईव्ह, वहिनीला पुढे बोला. रावसाहेब दादा वहिनी कशा आहात तुम्ही? रावसाहेब दादाच्या वहिनी तुमचं जेवण झालं का हो? कशा आहात तुम्ही? पाऊस आहे की नाही वहिनी साहेब तुमच्याकडे? बोला. लाईक करा, कमेंट करा सर्वजण. Thank you Amol दादा, thank you श्यामाताई. भाऊ भाऊ कुठं गेले काय माहिती. हो शैलिशा माझं पण जेवण झालं. बरं श्यामाताई मी पण जेवण केलं आताच. आणि चेतन दादा ताई मी चालत चालत आलो, माझं मन नव्हतं यायचं तरी मी आलो मायव. <laughs> आ, चेतन दादा मला म्हणायचं ना हो, दाजी घरीच होते, गाडी पाठवली असती ना चेतन दादा तुम्हाला यायला. तुम्ही का एवढं मेहनत घेतली, का बरं एवढं कष्ट घेतलं, सांगा बरं चेतन दादा. श्यामताई thank you supporting कमेंटसाठी. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. Thank you श्यामाताई, thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद श्यामाताई, thank you. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, मनापासून धन्यवाद. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. टाइमपास I D हाय ताई, हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. श्यामाताई thank you supporting comment. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत का करा. अकरा नंबर अकरा माय बी लाईक केलं. Thank you Chetan दादा, मनापासून धन्यवाद. अं, दाबके दादा नऊ number like done. Thank you Dabke दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. श्यामाताई thank you, like done. Thank you ताई, मनापासून धन्यवाद. श्यामाताई thank you. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. न्यू हूँ, प्लीज सपोर्ट कीजिए. रवि दादा को सब ने सपोर्ट करो. किधर गया आयडी? पिन आयडीला सबस्क्राईब करा. श्यामाताई thank you. Jagdish दादा हाय. आज आता मला जेवायला बोलवा, मी खूप थकून आलो, लय धरून मी आलो. हो का, बरं बरं. अं, चेतन दादा तुम्ही जेवायला या हो, मी तुमच्यासाठी छान छान स्वयंपाक बनवते. काय पाहिजे तुम्हाला सांगा. पिन प्लीज केलं, अगोदरच केलं हो रवी दादा. Thank you श्यामाताई. लाईक करा, कमेंट करा, सर्वजण पिन करा. Thank you, मनापासून धन्यवाद. हम काय हर करम तेरे त करेंगे, ते दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए. वा विकास, सुंदर कमेंट. रवी दादा thank you. श्यामाताई thank you. जेवण झालं का? हो जगदीश दादा, माझं जेवण झालं, तुमचं? श्यामाताई thank you. बहु आप बहुत अच्छे है. हो का रवी दादा? Thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद. आत्माराम, तुला रात्री पण ब्लॉक केलं होतं ना, तू कसं काय सुटला रे? लाईक कर दिया. ओके रवी भैया, thank you, मनापासून धन्यवाद. श्यामाताई thank you. Please रवि भैया बोलते हैं, प्लीज रवि भैया को ज्वाइन कर दीजिए. श्यामाताई thank you supporting comment. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पाऊस आहे का जगदीश दादा? पाऊस नाही ओढ. Thank you श्यामाताई. अक्षू दादा हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. श्यामाताई thank you supporting comment.
Thank you श्यामाताई. दापके दादा बारा number like done. Thank you श्यामाताई, thank you supporting comment. रवी दादा प्लीज आम्हाला जिलेबी, बासुंदी, श्रीखंड, गुलाबजामुन यातलं काही नको, मसाले भात, भजे बस एवढं पाहिजे मला जेवायला. बरं बरं चेतन दादा, तुम्हाला मसाले भात आणि भजी बनवते. भजी पण एकच नंबर बनवते आणि मसाले भात पण एकच नंबर बनवते. बरं श्यामाताई, thank you supporting कमेंटसाठी. श्यामाताई, जेवण झालं का अमोल भाऊ? प्रणव दादा म्हणत आहे तुमच्यासाठी काय पण देईल, माझा जीव पण. मायवा विकास, जीव नको देऊ. आणि रवी दादा प्लीज आम्हाला खूप भारी, आम्हाला खूप से बाहर निकलते हैं नहीं. लवकर लवकर केले जेवण, आम्हाला बोलवलं का जेवायला? जेवल्या भल्या एकट्या. <laughs> शिवाजी दादा, मी जेवण केलं हो. तुम्ही तुम्हाला आवाज दिला, तुमचा आवाजच आला नाही. मी तरी दोन वेळा म्हणलं शिवाजी दादा, ऐकूच आलं नाही तुम्हाला. परत म्हणलं शिवाजी दादा माने, शिवाजी दादा माने, तुम्ही काय बोललाच नाहीत. मग म्हणलं शिवाजी दादा जवळ नाहीत काय की, मग घेतलं जेवण करून. Thank you श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. दापके दादा नमस्कार म्हणतात प्रणव. आणि रवी दादा प्लीज. श्यामाताई thank you. जय भीम. जेवण झाले का विजू दादा? माझं जेवण झालं, तुमचं? विकास म्हणत आहे जेवण करता ताई. श्यामाताई thank you supporting. नमो बुद्धाय, जय भीम. सुधाकर बनसोडे दादा जय भीम, नमो बुद्धाय. चेतन दादा thank you supporting. Dapke दादा जेवण झालं का म्हणतात प्रणव. मीराताई कांबळे जय भीम. मीराताई कुठं आहे तिथं? विकास. श्यामाताई thank you supporting. Chetan दादा thank you supporting. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. जय भीम ताई, जय भीम शीतल ताई. Thank you श्यामाताई, thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, मनापासून धन्यवाद. चेतन दादा बाय. ओके चेतन दादा बाय. Thank you श्यामाताई. दापके दादा तेरा नंबर लाईक डन, मनापासून धन्यवाद. Thank you Dapke दादा. Thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद श्यामाताई. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you श्यामाताई, thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद. Thank you श्यामाताई.
Thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद. राहुल दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. दापके दादा नमस्कार. दापके दादा, श्यामाताई thank you. Dapke दादा नमस्कार. राहुल दादा जेवलात का हो? राहुल दादा, राहुल दादा जाय भाई, येस म्हणा की. राहुल दादा येस म्हणा. श्यामाताई thank you supporting. श्यामाताई पाऊस आहे की तुमच्याकडं? पंधरा नंबर लाईक डन प्रेझेंट ताई. <laughs> राहुल दादा काल काल कुठे गेले होते राहुल दादा? काल गैरहजर होते का? Thank you, मनापासून धन्यवाद श्यामाताई. श्यामाताई पाऊस आहे का हो तुमच्याकडं? Thank you, मनापासून धन्यवाद श्यामाताई. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब करून द्या. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. नाही काल बारा वाजता घरी आलो होतो. हो का? बरं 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 बरं, कारण सांगून गेलते वाटतं. बरोबर आहे, झोप यायली म्हणून. शा thank you श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. श्यामाताई मनापासून thank you. बरं श्यामाताई पाऊस आहे का हो? सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद. Thank you, thank you श्यामाताई. जय भीम मॅम. कविता सागर कांबळे, जय भीम दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं ताई. जय भीम. झालं का जेवण तुमचं? Thank you मनापासून. आहे ग शैलीशा पाऊस. हो का श्यामाताई? आमच्याकडे पण खूप पाऊस आहे बघा. कपडे वाळना ना काही नाही. Thank you मनापासून धन्यवाद. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जे लाईव्हवर नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you सर्वांना. Thank you श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. श्यामाताई खूप वेळ झालं मला सपोर्ट झाला. करा आराम करा ताई. ड्युटीवरच्या ड्युटीवरील खुर्चीपेक्षा माझ्या शाळेचा बाकच बरा होता. कामाच्या त्या व्याप्या व्यापापेक्षा आमचा गृहपाठच बरा होता. बरोबर आहे, बरोबर आहे लक्ष्मण दादा, बरोबर आहे. बरं एकच नंबर कमेंट लक्ष्मण दादा. Thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद. लक्ष्मण दादा सुंदर कमेंट, मनापासून thank you, धन्यवाद. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन कारण नव्हतं सांगितलं काल, पण मला घरी यायला उशीर झाला होता. रात्री बारा वाजले होते, मग आल्यावर झोपलो डायरेक्ट. हो का? बरं बरं राहुल दादा, त्यामुळंच absent होते. तरी म्हणलं कुठं होते. कितीही असल्या नोकरीचा लळा तरी माझ्या शाळेचा फळाच बरा होता. वरिष्ठांच्या सततच्या टेन्शनपेक्षा गुरुजींच्या छड्याच मार बरा होता. वा वा, बरोबर आहे, बरोबर आहे. एकच नंबर लक्ष्मण दादा. Thank you श्यामाताई.
सुनील दादा जाधव, हाय दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. श्यामाताई thank you. मोबाईलवरून व्हॉट्सअप फेसबुकपेक्षा मैदानी खेळांचा थाटच मोठा होता. हरलो आहे शहरातून सुख मिळवण्यासाठी, पण मित्र आपला तो काळच बरा होता. वा वा, एकच नंबर कमेंट लक्ष्मण दादा, सुंदर कमेंट. Thank you दादा, thank you श्यामाताई. मोगरा एकनाथ दादा हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. झाला का चहा पाणी मोगरा दादा? लाईक डन, मनापासून thank you श्यामाताई, thank you Eknath दादा, thank you. चला, आजची हजेरी लावली, झोप येत आहे, झोपतो मी, बाय, गुड नाईट ताई. ओके राहुल दादा, good night, good night. Thank you Shyam. Amol Honaje दादा, जय भीम, जय शिवराय अमोल दादा. Thank you श्यामाताई, bye bye. Okay मोगरा दादा बाय. Thank you श्यामाताई, बाय. ओके श्यामाताई. ताई आता झोप येत आहे. चालेल चालेल, काही हरकत नाही दादा, आराम करा. Thank you श्यामाताई. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला.